परतवाडा ते चिखलदरा पदयात्रा महोत्सवाला सहा ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे. यात नवरंग नवदुर्गा उत्सव मंडळ वतीने परतवाडा ते चिखलदरा पदयात्रा काढण्यात येणार आहे. त्यामुळे चिखलदरा हा मार्ग चोवीस तासांकरिता बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. चिखलदरा जाण्यास वाहतुकीकरिता पर्यायी मार्ग म्हणून घटांग मार्गे सुरू राहणार असल्याची माहिती परतवाडा पोलीस स्टेशनचे वाहतूक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली आहे.
पदयात्रा महोत्सव पंधरावा वर्ष उद्या निघत आहे, सहा सहा तारखेला उद्या हे आहे. आणि वाहतूक शाखेचं काय नियोजन आहे, कशा प्रकारे पोलीस वाहतूक शाखा ही या सर्व हजारोच्या संख्येने या म- महापदयात्रेला हँडल करणार आहे?
परतवाडा शहरातील नवरंग नवरात्र उत्सव मंडळ यांच्या मार्फतीने दरवर्षी त्यांचं हे पंधरावं वर्ष आहे. हे परतवाडा येथून चिखलदरा येथे पदयात्रा काढली जातं. उद्या दिनांक सहा रोजी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सदर पदयात्रेचं आयोजन नवरंग उत्सव मंडळ मंडळाने केलेलं आहे. त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जे परतवाड्याकडून धामणगाव मार्गे जो चिखलदरा जाणारा मार्ग आहे हा याला डायव्हर्जन दिलं आहे. आता ती घटांग मार्गे वाहतूक जाणारी येणारी सुरू असेल, त्यामुळे त्यामुळे संपूर्ण रोड हा उद्या दिवसभरासाठी डायव्हर्ट केलेला आहे. सदर बंदोबस्तासाठी सोळा अधिकारी, साठ कर्मचारी आणि पन्नास होमगार्ड असा मोठा बंदोबस्त आम्ही आयोजन केलेला आहे आणि अतिशय उत्साहात ही यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी होईल.
एकूण साहेब, जे रस्ता जो आहे येणारा, म्हणजे जे प्रवासी आहे येण्यासाठी रात्री गाड्यांची व्यवस्था नाही होत, म्हणजे तिथं खूप लोकांना त्रास भोगावा लागते, यासाठी काही?
या या संदर्भात आम्ही नवरंग उत्सव मंडळीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना अशी विनंती केली आहे की दुपारी दीड ते दोनच्या सुमारास ते नवरंग उत्सव चिखलदरा या ठिकाणी पोहोचतात आणि त्या ठिकाणी तिथले धार्मिक कार्यक्रम आटपून जेव्हा भाविक परत यायला असतात तेव्हा मागच्या वर्षी थोडीशी त्यांच्याकडे व्यवस्था नसल्यामुळं झालेलं नाही. यावर्षी निश्चित ते त्याची व्यवस्था करत आहेत.